श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. बरेच दिवस झाले Sunetra's Lifestyleवर मी घरगुती व्हिडिओ टाकत आहे की माझ्या आयुष्यात काय झालं काय नाही, आणि ते सगळे सगळं सतत सतत बोलून मला विनाकारण स्ट्रेस यायला लागला आहे आणि माझा माथा जो आहे ना आत्तासुद्धा खूप दुखत आहे. ऑलरेडी मला डिप्रेशनच्या टॅबलेट्स चालू आहेत आणि ते मी स्व स्वतःच रिपीट करते एवढं की मला त्यातून आता त्रास व्हायला लागला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला माझी थोडीशी बाजू सांगितली की मी काय बोलले आणि कशाचं भांडवल काय झालं हे सगळं सांगितलं आणि तुम्ही मला चांगला प्रतिसाद दिलात. व्हॉट्सअपला सुद्धा तुमचे मेसेज आले, ईमेल आले की आजकालच्या जगामध्ये म्हणजे या शतकामध्ये एक माणूस आणि एक स्त्री बोलणं किंवा असं काही बोलणं म्हणजे काही गुन्हा नाही आहे. तर तुमच्या प्रतिसादाबद्दल आणि तुम्ही मला समजून घेता त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या पुढचं उद्देश आहे माझी मुलं आणि त्यांचे चांगलं भवितव्य हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आत्तासुद्धा माझा माथा इतका दुखतोय की मी आत्ता फक्त घरामध्ये अक्षरशः म्हणजे मला स्वयंपाक पण करायचा नाही इतकं माझं डोकं दुखतंय. ओवी आवाज कमी कर. मी आत्ता कशी तरी अखिलेशलाच मॅगी करायला सांगितली आणि त्यानं ती केली आणि आम्ही तिघांनी आत्ता ती मॅगीच खाल्ली आणि आता झोपणार आहोत. सकाळी उठून फ्रेशपणे काम करेन. गोळ्या घेतलेल्या आहेत आणि रात्रीचे वाजलेत आत्ता साडेआठ, साधारण नऊ साडेनऊला मी आज झोपून जाणार आहे आणि झोपून जाणार आहे. सव्वा सात नाही गं बाई, सव्वा आठ झाले. झोपून जाणार आहे मी आता. आणि उद्यापासून मी हा प्रयत्न करणार आहे किचन क्लिनिंग, फ्रीज क्लिनिंग, घराचं क्लिनिंग, स्वयंपाक, रेसिपी ह्याचे व्हिडिओ टाकायचे. आणि तुम्ही जसं ह्या माझ्या आयुष्यात काय चाललंय ह्याला जसं प्रेम देता, कारण मला समोरची व्यक्ती बोलली की तू माझ्या नावावर व्ह्यू कमवतेस, कुणाच्याही नावावर मला व्ह्यू कमवायचे नाही आहेत. आपले महाराज वरती बसलेत जे माझ्या आणि माझ्या मुलांच्या पोटापुरतं मला देतील. कुणाच्याही नावाखाली व्ह्यू कमवायची गरज अजून तर मला भासलेली नाही आहे. इतकं माझ्याकडं कंटेंट आहे, माझ्याकडं कला आहे आणि त्या कलेवर मी जगण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि तुमच्यासारखी सुंदर साथ मला लाभलेली आहे. आयुष्यात आपल्याला काय हवं असतं? आपल्या आजूबाजूला चांगली माणसं हवी असतात, आपल्या आजूबाजूला आपल्यावर प्रेम करणारी, आपल्यावर काळजी करणारी आपल्याला माणसं हवी असतात. आणि तुमच्या रूपात मला ती सगळी ताई, दादा, मित्र, मैत्रिणी, काका, काकू, मुलं, मुली सगळं मला तुमच्या रूपात मला मिळालेलं आहे. आणि एवढ्या अक्षरशः दहा दहा बारा बारा ओळींचे मेसेज मला व्हॉट्सअपला सुद्धा येत आहेत की ताई तू यातून आता सावरली पाहिजेस, तू यातून पुढे गेली पाहिजेस, तू तुझं सामान हक्कानं मिळवलं पाहिजेस, तू पोलिसांना घेऊन तिथं जा. इथपर्यंत मला सगळी लोकं समजवत आहेत, पण मीच का थांबली हे मलाच माहीत नाहीये. कारण खरं सांगू का, भित्रेपणा नाहीये माझ्या अंगात. माझ्या अंगात आहे तो प्रामाणिकपणा की उगाचच तिथं जाऊन मला दंगा किंवा मला जर शंभर टक्के सांगते मी की मला जर पॅचअप आता करायचं नाहीये, मला मूव्ह ऑन व्हायचं आहे त्या नात्यातून, त्या सगळ्या दलदलीतून, तर तिथं जाऊन माझं नुसतं सामान घेण्यासाठी मी तिथं जायचं आणि चार शब्द ऐकून घ्यायचे हे मला बिलकुलही करायचं नाहीये. त्यापेक्षा सामान, आता मी तुम्हाला स्पष्ट सांगते की तिथं माझं काय होतं, सोफा होता, टी व्ही होता, फ्रीज होता, वॉशिंग मशीन तो म्हणतोय माणूस त्यानं घेतलं होतं, चल बाबा तुझं आहे ते तुझं आहे. सगळं मी काल सुद्धा त्यांच्याशी रात्री बोलले की जे तुमचं आहे ते तुम्हाला ठेवा, पण जे माझ्या कष्टाचं आहे ते मला द्या. माझं यूट्यूबचं बटन तिथं आहे, तुम्ही मला सांगा परत मला ते मिळणार आहे का, तर नाही मिळणार आहे. किंवा ओवीचे जे कपडे आहेत चांगले चांगले ते ते म्हणा, किंवा आता आपले गौरी गणपती सणाला सुद्धा मी एक साडी कशी तरी ब्लाऊज वगैरे शिवून घातली. आपले आता मार्गशीर्षचे दिवाळीचे व्हिडिओ करताना नेसायला साडी लागते, माझ्या साड्या म्हणा, माझे कपडे. एक गोष्ट असती का, आपण जेव्हा घर सोडून येतो, म्हणजे मी जेव्हा घर सोडून आले तेव्हा एक गोष्ट असती का की जी आपल्याला नव्यानं घ्यावी लागणार नाही, काय लागत नाही जगायला. आज मी वेगळ्या फ्लॅटमध्ये राहत आहे म्हटल्यावर मला चमच्यापासनं, सुरीपासनं, विळीपासनं, वाटी चमच्यापासनं सगळं, अगदी कपड्यांपासनं, अंथरुणं पांघरुणं, गादीपासनं सगळं नवीन घ्यावं लागलं. मग पैसा तरी किती घालवायचा आणि किती ॲडजस्टमेंट करायची आणि काय काय म्हणून सोडायचं. तिथं बांधलेलं घरसुद्धा मी सोडून आलेले आहे, त्याचप्रमाणे मी वस्तूसुद्धा सोडून आलेली आहे. हेच रिपिटेशन होत आहे माझ्याकडून आणि म्हणून मी ठरवलंय हा जो व्हिडिओ आहे आहे त्या टॉपिकवरचा हा लास्ट व्हिडिओ आहे माझा. ह्याच्यानंतर त्या टॉपिकचा व्हिडिओ मी तेव्हाच करेन जेव्हा सहा महिन्यानं मी लिगली डिवोर्स घेईन, तेव्हा तुम्हाला यूट्यूबला टायटल दिसेल की मी लिगली त्या व्यक्तीमधून सुटले. हा टायटल ज्या दिवशी येईल त्याच दिवशी मी त्या घराचं, त्या माणसाचं, त्या वस्तूंचं जे काही झालं आहे ते तुम्हाला सांगेन. तोपर्यंत कुठलीही अपडेट मी आता या चॅनेलवर देणार नाहीये. आपल्याकडं भरपूर असे विषय आहेत जे विषय मांडून मी लेडीजला मोटिवेशन करू शकते. स्त्रियांना मोटिवेट करण्याचं काम मला करायचं आहे, कारण माझ्यासारख्या मी एकटी नाही तर अशा अनेक स्त्रिया आहेत ज्या स्त्रिया घरामध्ये किंवा घरामध्ये न राहता सुद्धा अन्याय सहन करत आहेत. त्यांना घरातून बाहेर पडता येत नाहीये. मग त्यांनी कसा अन्याय सहन करायचा, कशी वाचा द्यायची, कसं तोंड उघडायचं, हे मला त्या सगळ्या लेडीजला शिकवायचं आहे आणि त्या सगळ्यांना अन्यायातून बाहेर काढायचं आहे. माझं हे ध्येय आहे, ना की अशा कुणाच्या तरी नादाला लागून आपलं स्वतःचं आयुष्य बर्बाद करून मला घ्यायचं आहे. झालं तेवढं खूप झालं, पण यापुढे तुम्ही मला विषय सुचवा की ताई मला आम्हाला तुमच्याकडून हे बघायला आवडेल, आम्हाला तुमच्या घरातलं हे बघायला आवडेल, किंवा काय कुठल्या रेसिपी बघायला आवडतील, त्या सगळ्याच्या सगळ्या मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. आणि आयुष्य असंच आहे, आयुष्यामध्ये मला माहिती आहे की माझ्यापेक्षाही दुःखी महिला खूप आहेत या जगामध्ये. माझ्याकडे किमान मुलं आहेत, राहायला घर आहे, परिस्थिती व्यवस्थित आहे, काही कमी मी दोन वेळचं मुलांना पोटभर खायला घालू शकते आणि चांगलं घालू शकते. अशाही स्त्रिया आहेत ज्या मुलांचा एक वेळचा डबा करण्यासाठी दिवस दिवस शेतात राबतात, दिवस दिवस हमाली करतात, दिवस दिवस एखाद्या म्हणजे एम I D C सारख्या ठिकाणी काम करतात, तेव्हा जाऊन कुठे त्यांना सात आठ दहा हजार रुपये मिळतात आणि तेव्हा जाऊन त्यांना गुजारा करावा लागतो. अशा विधवा स्त्रिया आहेत, कोरोना काळात विधवा झालेल्या स्त्रिया आहेत.
खूप स्त्रिया आहेत अशा आजूबाजूला आणि त्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रकाश आणण्याचं काम मला माझ्या वतीनं करायचं आहे, ते मोटिवेशन करून. आणि मोटिवेशन हे आपल्या आयुष्यात खूप गरजेचं असतं. आपल्या आयुष्यात एक तरी व्यक्ती अशी असावी लागते जी आपल्याला सदैव सदैव जगण्याची प्रेरणा देते, उमेद देते आणि कायम मदतीचा हात देते. अशी व्यक्ती प्रत्येकाच्या आयुष्यात असावी आणि तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात ती व्यक्ती मी बनेन ह्याची मला खात्री आहे. कुठलेही विचित्र टॉपिक किंवा कुठलेही निगेटिव्ह किंवा संसार हा टॉपिक घेऊन मी यापुढे व्हिडिओमध्ये येणार नाही, कारण एखाद दुसरा निगेटिव्ह कमेंट आमच्या घरातूनच असतो. मला माहिती आहे की तुला सिंपती हवी आहे किंवा तू असं नाही बोलायला पाहिजेस किंवा काय, हे कोण आहेत ना कमेंट करणारे कोण आहेत हे सुद्धा मला माहिती आहे. त्यामुळे आता मला कुणाला बोलायला चान्सच द्यायचा नाहीये की हे तू मला बोललीस किंवा हे तू माझ्या माझ्यामुळं तुला कंटेंट मिळाला, माझ्यामुळं तुला पैसा मिळाला. अरे बाबा, दोन मुलं सांभाळणारी स्त्री काय काय करू शकते हे तुला नाही अजून समजणार. एकटं राहणं खूप सोपं असतं जगात, पण दोन मुलं घेऊन एकट्या लेडीजना राहणं खूप अवघड असतं, जे मी करतेय कारण माझ्या अंगात हिंमत आहे, माझ्या अंगात संस्कार आहेत, माझं रक्त चांगलं आहे म्हणून मी हे सगळं करतेय. मला जर वाईटच वागायचं असतं तर मी मुलं जबाबदारी म्हणजे मुलगा तर असा न तसा राहिला असता हॉस्टेलला आणि मुलगी मी तिथं ठेवून आले असते आणि एकटी राहिले असते जर मला ऐश करायची असती तर. पण मला ऐश करायचीच नाही, मला माझ्या मुलांचं संगोपन करायचं आहे आणि माझी मुलं तिथं नाही चांगली वाढणार. हे मुलगा तर माझाच आहे मला माहिती आहे आणि मुलगीसुद्धा माझ्या मुलीला माझी गरज आहे, कारण मुली या आईच्या टचवूड खूप जवळच्या असतात आणि मुलींना आईची गरज असते. आज उद्या ओवी मोठी होईल, तिला चौदाव्या पंधराव्या वर्षी पिरियड्स वगैरे चालू होतील, त्यावेळेस तिचा बाप काय बघणार आहे? शेवटी आईच सगळं बघणार आहे आणि आईलाच हे सगळं बघावं लागतं, आईलाच मुलांना प्रोटेक्शन द्यावं लागतं, आईच मुलांना या सगळ्या गोष्टी समजून सांगू शकते आणि आईच मुलीचा आधार बनते. अगदी डिलेव्हरी करण्यापासून आईच सगळं करते मुलीचं. त्यामुळं माझी मुलगी आहे ती मी सगळं तिचं कसं व्यवस्थित करायचं ते बघेन. मी कुणापासूनही कुणाचं मूल ओढून घेतलेलं नाहीये, तर ती मनानं माझ्याबरोबर आलेली आहे. त्यामुळे माझ्यावर असे आरोप करण्याची पण गरज नाही. आणि जर ती स्वतःहून कधी जर तयार असेल ना की मला तिकडं जायचं आहे, तर काळजावर दगड ठेवून मी तिच्या खुशीसाठी तेही करीन, हेही मी सांगते आणि अगदी ऑन कॅमेरा सांगते की तिला जर कधी इच्छा असेल की नाही मला परत तिकडं जायचं आहे गावाला म्हणजे तिच्या, तर मी तिला पाठवेन, कारण तिच्या आनंदात माझा आनंद आहे आणि ह्याला प्रेम म्हणतात. स्वार्थानं ओरबाडून जे घेणं असतं त्याला प्रेम म्हणत नाही, तर स्वतःहून जे आपल्यावर प्रेम करतं त्याला प्रेम म्हणतात. ती स्वतःहून माझ्यावर प्रेम करते, ती मला चिकटते, ती मला बिलगते, आई मला तुझ्याजवळच राहायचंय म्हणते, झोपताना माझ्या कुशीत झोपते आणि ह्याच्यासारखा आनंद जगात दुसरा कुठला आहे असं मला वाटत नाही. मला खूप सोन्यासारखं बाळ मिळालंय ओवीच्या रूपात आणि खूप सोन्यासारखा मुलगा मिळालाय अखिलेशच्या रूपात. ती दोघंही माझी आत्ता म्हणजे मी जशी त्यांची आई-बाबा म्हणून काळजी घेते तशी अखिलेश आणि ओवी माझी अगदी जवळची खूप आहेत, त्यामुळे ती दोघं माझी खूप काळजी घेतात. अखिलेशनं पटकन जाऊन गोळ्या आणल्या, मला दिल्या.
की तू या घे आणि कुठलंही टेन्शन घेऊ नकोस, मी आहे, सगळं नीट होईल, तू परत त्यांना फोन लावू नकोस, म्हणजे तुमच्यातले वाद होणार नाहीत. काल रात्री पाऊण वाजेपर्यंत चालू होतं आणि ते सगळं ऐकून ऐकून स्वतःबद्दलच असं ऐकायचं, सांगा ना कुणाला आवडेल. त्यामुळं मला आता त्या गोष्टींमध्ये जास्त जायचं नाहीये. हा आज शेवटचा व्हिडिओ आहे म्हणून बोलून घेतेय. मनात जेवढं काही आहे ते आज इथं मन हलकं करणार आहे आणि सोडून देणार आहे. मी तुम्हाला सगळ्यांना स्वामींच्या चरणांची शपथ घेऊन, अक्कलकोटच्या स्वामींच्या चरणांची शपथ घेऊन सांगते की माझी बाजू व्यवस्थित आहे, माझी बाजू चांगली आहे आणि म्हणूनच मी मुलांना घेऊन इतक्या हिमतीनं राहत आहे. ज्याची बाजू खोटी आहे ना त्या माणसाला ओरडावं लागतं. यापुढं मला ओरडावं लागणार नाही किंवा मला माझं काही मागावं लागणार नाही. जे माझं असेल ते माझ्यापाशी आपोआप येईल आणि जे माझं नाहीच आहे ते माझ्यापाशी नाही येणार. आणि वस्तूंवर प्रेम करणारी मी नाही असं मला काल रात्रीपासून कळून चुकलं की अरे आपण का वस्तू वस्तू करतोय. आज आत्ता माझ्या घरामध्ये काय नाहीये मला सांगा. मी ज्या दिवशी फ्लॅट घेतला त्या दिवशी फ्लॅटचं डिपॉझिट, भाडं, फ्रीज, वॉशिंग मशीन, एक छोटा बेड, लागणारी भांडी, शेगडी, गॅस हे सगळं एका दिवसात घेतलं. तेवढी कॅपेबल मी आहे आणि तेवढं सेव्हिंग मी करून ठेवलेलं आहे माझ्या माझ्या ह्याच्यावर. की त्याचप्रमाणे मला माझ्या घरची पण मदत करणारे आहेत. काही लोकांना आई, वडील, बहीण, भाऊ कुणी मदत करत नाही. अशा बायका कशा जगत असतील? खरंच अशी जर एखादी स्त्री असेल ना निराधार, माझा व्हिडिओ ऐकत असणारी निराधार स्त्री जिला खरंच गरज आहे, तिनं माझ्याकडे यावं, माझ्याबरोबर राहावं, मी स्वतः तिला सांभाळेन, माझ्या कामात तिनं मदत करावी, फक्त प्रामाणिक असावी. खरं सांगते की माझा व्हिडिओ बघणारी एक जरी निराधार स्त्री असेल आत्ता आणि तिला जर असं कोणी सांभाळणारं नसेल, ती एकटी पडली असेल, तिला एखादं मूल असेल तरीही चालेल, तिनं फक्त माझ्याबरोबर राहण्याची तयारी दाखवावी, मला कमेंट करावा. या व्हिडिओ खालचा प्रत्येक कमेंट मी वाचेन किंवा अशा एखाद्या लेडीजनं मला फोन करावा सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर की ताई मला तुमच्याकडे यायचं आहे. फक्त प्रामाणिक असावी, सच्ची असावी, काहीतरी फसवी किंवा चुकीच्या कुणाला मी सांभाळणार नाही. चांगली असावी, नियत चारित्र्य सगळं चांगलं असावं. अशा स्त्रीला मी एका आधार देईन, एकाच आधार देऊ शकते सध्या तरी. आणि पुढे परिस्थिती सुधारल्यावर आपण अजून अजून मी काहीतरी करायला मागेन, पण आत्ता तरी मला एक थोडंसं समाजसेवा म्हणून एक स्त्री हवी आहे, मला मदतीला पण हवी आहे आणि एका स्त्रीलाही घर मिळेल, आधार मिळेल आणि आम्ही एकत्र राहू. दोन समदुःखी स्त्रिया एकत्र राहिल्यावर खूप चांगलं होईल. तर मला नक्की फोनवर कॉन्टॅक्ट करा किंवा कमेंटमध्ये किंवा माझ्या या व्हॉट्सअप नंबरवर सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर मला मेसेज करा की ताई मी तुमच्याकडे येऊ शकते का. कुठलीही पोलीस केस वगैरे त्या स्त्रीवर नसावी, सगळे व्यवस्थित आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं तिच्याकडे असावं.
एकदम ती क्लिअर असावी, म्हणजे कुठल्यासाठी की तिनं कधी कुठे चोरी केलेली नसावी, प्रामाणिक असावी, कष्टाळू असावी, अशी प्रेमळ असावी. अशा व्यक्तीला मी नक्की आधार द्यायला तयार आहे. अशा कुठल्याही स्त्रीनं मला नक्की कॉन्टॅक्ट करावा किंवा मेसेज करावा व्हॉट्सअपवर की ताई मला आधार हवा आहे, मी नक्की देईन. आणि पुढं मला माझं स्वप्न आहे की अशी संस्था चालवायची आहे मला गरीब स्त्रियांसाठी ज्यांना कुणी नाही आहे, पण महाराजांनी ते स्वप्न पुढं करावं त्यासाठी ही चॅनेल आपली जी आहेत नवी दिशा, इंडियन मॉम सुनेत्रा, आणि ही चॅनेल अजून भरपूर चालणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मी जे प्रोडक्ट विकते, आता साड्या आणणार आहे थोड्याफार, रेकी शिकणार आहे, रेकीचा क्लास माझा चालू पण झाला आहे, तर रेकीतनं मी आता क्रिस्टलचं सुद्धा पुढं वाढवणार आहे. तर हे सगळं ज्योतिषशास्त्राचा क्लास लावलेला आहे, म्हणजे थोडं थोडं झालेलं आहे माझं, पण आता लिगली मला सर्टिफिकेट हवी आहेत सगळ्याची. ब्युटी कोर्स माझा चालू आहे की साबण वगैरे या सगळ्यासाठी सर्टिफिकेट लागतं, त्याचे कोर्सेस मी करत आहे. या सगळ्यासाठी मला मदतीला नक्कीच एक स्त्री लागेल. आणि अशी जरी कुणी साताऱ्यातली असेल जवळ की रोज सकाळी नऊला येईल आणि संध्याकाळी सहाला येईल, अशी साताऱ्यातली कोणी असेल तरीही मला चालेल, आणि माझ्याकडे राहण्याची तयारी असणारी स्त्रीसुद्धा मला चालेल, तर अवश्य संपर्क साधावा. आणि यापुढं असे व्हिडिओ येणार नाहीत. माझं मलाच कळून चुकलं की आपण जेवढं आपल्या दुःखाला कुणाला सांगू तेवढं ते रिपीट होतं. लॉ ऑफ अट्रॅक्शनचा नियम मीच तुम्हाला सांगते आणि मीच विसरून गेले की जेवढे मी ते विषय काढीन तेवढे ते वाढत जाणार आहेत, ते संपत जाणार नाही आहेत. त्यामुळं आपण यापुढं आपले नवीन नवीन कंटेंट शोधू. मी कुठे फिरायला गेले तिथले व्लॉग, घरातले, शक्यतो घरातलेच व्लॉग येतील, कारण मी सध्या कुठंही बाहेर जात नाही. मला कामच इतकं आहे, वर्कलोडच इतकं आहे की मला बाहेर जायला वेळसुद्धा नाही आहे. पण त्यातूनही कुठं गेलो तर तुम्हाला तिथलंही शेअर करीन. अक्कलकोटला लवकर आईला घेऊन जायचं आहे, पण जरा आत्ता आईची तब्येत ठीक नाही आहे. आईची तब्येत ठीक झाली की अक्कलकोटला गेल्यावर तिथला व्हिडिओ पण मी करणार आहे. एक रात्र मुक्काम करणार आहे, पहाटेचा अभिषेक मला तिथला करायचा आहे. सगळं व्यवस्थित करून मला तिथनं यायचं आहे, कारण बहुतेक महाराज माझ्यावर सध्या नाराज आहेत की प्रत्येक महिन्याला येणारा माझा भक्त कुठं हरवला म्हणून महाराज माझ्यावर नाराज आहेत. आणि महाराज ना नाराज होणं स्वाभाविक आहे, कारण मी एवढ्या संकटांमध्ये सगळ्यात पहिली धाव घ्यायला पाहिजे होती ती अक्कलकोटकडे. रील बघत असते ना तेव्हा तीच रील सतत येते सध्या की मनानं खचला असेल तर तू माझे नामस्मरण कर, किंवा असं खूप काय काय बघा. आणि त्याच्यामध्ये शेवटचं वाक्य आहे, आणि तरीही तुझं मन भरत नसेल तर बाळ अक्कलकोटला धाव घे. त्यामुळं आता अक्कलकोटला धाव घेण्याशिवाय माझ्याकडे कोणताही पर्याय नाहीये. लवकरात लवकर अक्कलकोटला जायचं आहे. आणि आता बेलाला सांभाळण्यासाठी कुणी नसतं ना, त्यामुळं खरं मी कुठे जाऊ शकत नाही. पण वडील म्हटलेत की मी बेलाला सांभाळतो, तुम्ही दोघी आणि ओवी असं जाऊन या. अखिलेशला अभ्यास खूप आहे, लोड अभ्यासाचा, घरनं अभ्यास करतोय त्यामुळे अभ्यासाचा लोड खूप आहे त्याला, त्यामुळे तो येणार नाहीये. त्यामुळं बेलाला अखिलेश पण सांभाळेल किंवा वडील पण सांभाळतील, वडिलांकडे पण बेला चांगली राहते. आणि आम्ही अक्कलकोटला जाऊन येणार आहे. तर अक्कलकोटला गेल्यावर तिथला व्हिडिओ मी नक्की तुमच्याशी शेअर करेन. आज आपल्या या गप्पा म्हणजे घरगुती विषयाच्या गप्पा शेवटच्या होत्या. त्याच्यावर साधारण सहा सात महिन्यानं व्हिडिओ येईल की आम्ही सेपरेट झालो लिगली. त्यानंतर मी आयुष्यात काय निर्णय घेईन काय नाही ते ज्या त्या वेळेस सांगेन, कारण आपण करणारे कुणी नाही आहे, करता करविता महाराज आहेत. सगळं काही माझ्या आयुष्याचा लेखाजोगा महाराजांनी आधीच लिहून ठेवलेला असेल. फक्त आपण आत्ता म्हणतो असं कसं काय झालं, तसं कसं काय झालं, पण महाराजांनी हे ठरवलेलंच आहे. जे ठरवलंय ते घडणार, जे नाही ठरवलं ते नाही घडणार. स्वामींवर सगळं सोडून देऊया आणि आजपासनं आनंदानं जगायला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ.